लोकसभा निवडणुकीपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रतिनिधी सभा ही आता nagpurात होणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची अखिल भारतीय प्रतिनिधी सभा ही पंधरा, सोळा आणि सतरा मार्चला पार पडणार आहे. तर तीन वर्षांपूर्वी nagpurामध्ये पा rss प्रतिनिधी सभा ही पार पडतीये. यंदाच्या प्रतिनिधी सभेमध्ये संघाच्या संघटनेत काही महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. तर याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची प्रतिनिधी सभा ही आता nagpurात पार पडणार आहे, काय अपडेट?
गार्गी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रतिनिधी सभेला महत्त्व असं स्थान आहे. संघाच्या या पूर्ण संघटनेमध्ये आणि संघ परिवारामध्ये ही बैठक महत्त्वपूर्ण मानली जाते, कारण दर तीन वर्षांनी ही बैठक आयोजित करण्यात येते आणि ही बैठक केवळ nagpurातच आयोजित होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे गेल्या दोन हजार एकवीसमध्ये भैयाजी जोशी हे सरकार्यवाह होते, त्यांची या पदावरून जेव्हा म्हणजे त्यांच्याऐवजी जेव्हा दत्तात्रय होसबाळे यांची निवड करण्यात आलेली होती. हे जे पद आहे सरसंघ चालकांचं पद हे निवडणुकीद्वारे नाही होत, मात्र इतर जे पदं आहेत ती निवडणुकीद्वारे ठरवले जातात आणि त्याच अंतर्गत ही जी आहे ही निवडणूक पार पडणार आहे. महत्त्वाची अशी आहे, दत्तात्रय होसबाळे यांची पुन्हा एकदा फेर निवड होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर काही संघटनेत महत्त्वपूर्ण बदल देखील होणार आहेत. काही सहप्रमुख, सहप्रचार प्रमुख जे आहेत यांच्याऐवजी दुसऱ्यांची वर्णी देखील लागू शकते. सुनील आंबेकर यांची मोठ्या पदावर देखील वर्णी लागू शकते. आता ते सध्या संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख आहेत.
जी
महत्त्वाचं म्हणजे लोकसभा निवडणूक आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी ही बैठक nagpurात पार पडणार आहे.
हम्म
त्याबरोबरच संघाचं हे शंभरावं वर्ष आहे आणि या शंभराव्या वर्षाच्या निमित्ताने संघ शंभर वर्ष पूर्ण करते आणि वर्षभर त्याचं नियोजन कसं असणार याची देखील या बैठकीत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर तरुण आहेत, लोकांना निवडणुकीमध्ये कशा प्रकारे सहभागी करून घेण्यात यावं, जास्तीत जास्त लोकांना मतदारांना घराबाहेर काढून निवडणुकीच्या प्रक्रियेत भाग कसं करून घ्यावं, संघाचे जे स्वयंसेवक आहेत त्यांची निवडणुकीत काय भूमिका असेल आणि महत्त्वाचं म्हणजे राम मंदिराचं आता सध्या लोकार्पण झालेलं आहे आणि या अंतर्गत जे आहे ते या निवडणुकीमध्ये भाजपच्या ज्या संघटना आहेत त्यांना कशा प्रकारे मदत मिळेल आणि भाजपला पुन्हा एकदा निवडणुकीत कसा विजय मिळेल यावर देखील या बैठकीत चर्चा होण्याची दाट शक्यता आहे.
जी जी
महत्त्वाचं म्हणजे भाजपच्या ज्या विविध संघटना आहेत, सव्वीस भाजपसहित संघ परिवारातील ज्या संघटना आहेत त्या सर्व प्रतिनिधी यात सहभागी होतील. जे पी नड्डा भाजपचे प्रदेश जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ते देखील यामध्ये सहभागी होणार आहेत. गार्गी.
जी जितेंद्र, अधिक अपडेट तुमच्याकडनं जाणून घेतच राहूया.